आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरजेमधील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या या गावामध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज रोडवर
हां, तुम्ही लागू करा.
हे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. डिवायडरवर गाड्या चढत असून मागच्याच आठवड्यामध्ये तीन गाड्यांनी डिवायडर तोडून अक्षरशः त्या गाड्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आत्तासुद्धा आज सायंकाळी नऊ वाजता ही डिवायडरवर एक गाडी चढून त्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे पूर्णपणे जबाबदार प्रशासन आहे की बाबा या प्रशासनानं लक्ष न दिल्यामुळं या गाड्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं खूप मोठं अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळं प्रशासनानं या गोष्टीसाठी लक्ष देणं गरजेचं आहे. प्रशासन हे जीवितहानी होण्यासाठी जर वाट
पुढे सांगू इच्छितो की गांधी चौक ते हिरा हॉटेलपर्यंत स्टे लाईट नसल्यामुळं ते गाड्यांचे जे मधले कचरा घेतलेले आहेत, त्यामुळं या आठवड्यात कमीत कमी चार वेळा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या ॲक्सिडेंटमध्ये किती जणांची जीवितहानी झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. गाड्यांचं नुकसान होऊ दे, त्याची काय हरकत नाही आहे, पण त्याच्यामध्ये किती जणांचा ते मृत्यूचा सापळा बनलेला आहे. केव्हा प्रशासक त्या प्रशासक जागा होणार की सगळेजण इथं इथं सगळेजण मृत्यू मृत्यूला जर जबाबदार असेल त्याचा काय उपयोग? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा ह्याचा काय फायदा होत असेल ते हे प्रशासकालाच माहीत आहे. कारण इथून त्याचं काय तर स्टे लाईट नसल्यामुळं इथं ॲक्सिडेंट फार होत आहेत. हे जबाबदार फक्त प्रशासक आणि महानगरपालिकाच आहे.